चंदनाचे हात पायही चंदन परिसा परीस जसं कोणत्याही बाजूला जरी स्पर्श झाला तरी त्याच्या सहवासात आलेल्या लोखंडाला सोनच करतो, म्हणून परिसाची उपमा दिली. परिसा नाही हीन होय. तुकोबाराय म्हणतात नाही परीस जरा त्याच्यापेक्षा थोडं सहज बोलता येईल का? तुकोबाराय महाराज तुकोबाराय म्हणतात की नाही नाही याच्यापेक्षा दिव्याची उपमा देतात. दिवा चोराला बी रस्ता दाखवतो आणि सज्जनालाही रस्ता दाखवतो. घर मालक आहे त्यालाही तेवढाच प्रकाश आणि ज्या घरात तो चोरी करायला आला त्यालाही तेवढाच प्रकाश. तसेच संत आत बाहेर निर्मळ असतात. जे पोटात आहे तेच त्यांच्या ओटात आहे. म्हणून दीपा नाही पाठी पोटी अंधकार. हे कमी वाटलं म्हणून काय साखरेचं उदाहरण दिलं की साखर ही सर्वांगानं कधीही खाल्ली तरी गोड असतात. तसंच संतांचा सहवास कधीही केव्हाही कोणत्याही काळामध्ये हा मधुरच असतो, असं ते लक्षण वर्णन करून शेवटी सिद्धांत मांडतात. सिद्धांत काय? ज्याच्याकडे औषधाला सुद्धा अवगुण नसतो ती व्यक्ती म्हणजे साधू असते, ती व्यक्ती म्हणजे सज्जन असते आणि ती व्यक्ती म्हणजे संत असते. अशा प्रकारचा महिमा या ठिकाणी संतांचा ह्या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय प्रकट करतात. सोडला पाहिजे. तसं संतांचा महिमा आपल्याला सांगता येत नाही, म्हणता येत नाही, पण जितकं होईल तितकं आपण संतांचा महिमा वर्णन केला पाहिजे. म्हणून तुकोबाराय सुद्धा ह्या अभंगामध्ये संतांचा महिमा वर्णन करतात. संतांचा महिमा वर्णन केल्यानं काय होते? महाराज म्हणतात सहज बसल्या बसल्या पुण्य प्राप्त होते. पुण्यवंत भावे कशासारखे असतात? त्याच्याकरता एक सोपं उदाहरण तुमच्या पुढे ठेवतो, लक्ष देऊ नका. एका श्रीमंत बापाचा एकुलता एक मुलगा परदेशामध्ये नोकरीला होता आणि त्या बापानं लगेच मुलाला फोन कॉल केला की बेटा जसा असेल तसा परत ये, अर्जंट ये, पहिल्या विमानाचं तिकीट काढ. त्या मुलाला असं वाटलं काही काहीतरी प्रतिकूल परिस्थिती किंवा दुःखद परिस्थिती निर्माण झाली की, म्हणून वडिलांना बोलवलं, ताबडतोब त्यानं तिकीट काढलं, लगेच तो भारतात घरी आला. घरी आला, हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाला आणि सलग बापाकडे गेला ताबडतोब आणि वडिलांना विचारलं, बाबा तुम्ही मला एवढं तातडीनं बोलवलं, काही काही बोलवलं, असं काय काम पडलं? वडिलांनी सांगितलं, काय नाही रे, चार दिवसांना तुझं लग्न आहे. होय माझं? आणि हो. आता खरं सांगा, पहिला जमाना असता तर ठीक आहे, पण आता ह्या जमान्यामध्ये बाप म्हणतो तुझं लग्न आहे, तो म्हणतो पण तसं कोणाशी? म्हणे मुलगीशी. म्हणे सांगा मुलगी, आणि मुलगी मी पाहिली मी तुझ्या बाप आहे. काय म्हणते बा, परदेशात नोकरीवाल्या पोरग्याले बाप म्हणते मुलगी मी न पाहिली मी तुझ्या बाप आहे, सगळं व्यवस्थित आहे, काळजी करू नको, फक्त तू तुझे कपडे घे, बाकी सगळं घेतलं आम्ही, साखरपुडा वगैरे सगळं झालं. पण पंचायतच झाली. आता त्याला रोख लागली, आपली होणारी पत्नी कशी असेल? मग म्हणे बाबा साखरपुडा झाला, गावातले किती लोक होते? म्हणे बहुतेक सगळे घरपर्यंत एक माणसं होते. बरोबर. मग माझे मित्र सुद्धा असतील म्हणे. हा, लगेच मित्राकडे गेला, म्हणे का रे माझा साखरपुडा झाला, तू गेला होता? म्हणे मग बरोबर, माझ्या साखरपुड्याला तू गेला होता, तर माझी होणारी पत्नी कशी दिसते सांग म्हणे. आता असं समजा तुमच्यापैकी तुम्ही होते त्या साखरपुड्याला आणि तुम्ही ना ते पोरगी पाहिली, आता त्याला सांगायचं आहे ती त्याची होणारी बायको कशी दिसते, कसं सांगसा? बोला, पंचायतच आहे की विचार करून पहा तुम्ही. आता मी आज लग्नाला गेलो, आता मला जर विचारलं गाव नवरदेव कसा होता, नवरी कशी, कसं सांगा मी ना, एवढं एवढं मुंडकं होतं, एवढे एवढे पाय होते, कसं सांगा? मग तो मित्र विचार करायला लागला, याला कसं काय सांगा? तो म्हणे पोरगीकडे आबा गोरी गोरी पान, नाकी डोळी छान होती. तो म्हणे हे सगळं आहे पण दिसते कशी? तो म्हणे आबा हाती काही एवढे जाडे बी नव्हते आणि एवढे बारकी नव्हते, हो केस बी काही एवढे कुरळे बी नव्हते आणि एवढे सरळ बी नव्हते. अरे तो म्हणे असं नको सांगू ना, ते दिसते कशी ते सांग. त्यानं डोका खाजवला खाजवून एकाएकी लक्षात आलं त्याच्या. तो म्हणे आबा आपण ग्रॅज्युएटले असताना तिसऱ्या क्रमांकाच्या बेंचावर जी लाल ड्रेसवर पोरगी येऊन बसत होती आपल्या शेजारी, ते पोरगी जशी होती तशी तुझी होणारी बायको आहे. आता त्या पोरगीचं नाव एक्स वाय झेड, तिला नाव मुद्दाम नाही घेतलं, नाच आणि कोणाचं नाही का.
एक्स वाय झेड त्या मुलीचं नाव आहे. मग त्याला सांगितलं एक्स वाय झेड जी मुलगी आपल्या बेंचवर बसायची तिसऱ्या क्रमांकाच्या, ती मुलगी जशी दिसते तशी तुझी होणारी पत्नी आहे. आता त्या मित्रानं त्या होणाऱ्या पत्नीचं वर्णन केलं का शाळेतल्या त्या पोरगीचं वर्णन केलं? कोणाचं वर्णन केलं? महाराज वर्णन आहे का? वर्णन होणाऱ्या त्या मित्राच्या होणाऱ्या पत्नीचं केलं, पण समोर शाळेतली पोरगी ठेवली. तसं ह्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या ठिकाणी असणाऱ्या गुणाचं वर्णन करतात, पण समोर ठेवला चंदन, की चंदनात जे गुण आहे ते सर्वचे सर्व गुण सज्जन माणसात आहे. घेतलं.
चंदनाचे हात.